मित्रो नमस्कार, तुम्ही पाहताय aakar D G nine आणि मी आहे प्रभाकर सूर्यवंशी. सॅटर्डे क्लब ही जी आपली संकल्पना होती, मराठी तरुणांना, मराठी माणसाला उद्योजकतेकडे वळवण्याची जी संकल्पना होती, आणि मी वारंवार बोलत आलो आहे की या संकल्पनेतला मूळ हेतू हा होता की उद्योग व्यवसायात मराठी माणसानं यावं, आपल्या तीस दिवसाच्या मेहनतीच्या पगाराची वाट बघत बसणं आणि त्या कम्फर्ट झोनमध्ये वावरणं, यातून कुठेतरी बाहेर येऊन आणि एक चाकोरीबद्ध जीवन जगत असताना आपल्या इच्छा आकांक्षांना मुरड घालणं, त्यातून बाहेर पडून श्रीमंत होण्याचे जे विचार किंवा श्रीमंत होण्याचं स्वप्न पाहणं हे काही मराठी माणसांसाठी दुरापास्त नाही आहे, हे समजावून सांगण्याचा प्रयत्न मी करत होतो. त्यासाठी उद्योग, धंदा, व्यवसाय करणं गरजेचं आहे, कारण त्याशिवाय प्रगती नाही, त्याशिवाय अतिरिक्त पैसा तुमच्या हातात येणार नाही. तर हे मी वारंवार समजावून झालेलं आहे. नंतर असं झालं की या सगळ्या मालिकेंमधून मला एकही उद्योजक सापडला नाही की मी एवढं प्रमोशन केलं की उद्योग करा, व्यवसाय करा, आम्ही त्याला सर्वतोपरी सहकार्य करू, आणि एकही मराठी तरुण पुढे आला नाही. झालं असं की नंतर शेअर बाजार किंवा sharemarket हा जो काही प्रकार आहे त्यातही बऱ्यापैकी मराठी तरुण आता आपला झेंडा रोवत आहेत, अक्कल हुशारीने रोवत आहेत. हा सगळा जो काही जो भाग आहे sharemarket, सट्टा बाजार ज्याला आपण म्हणतो, तिथं गुजराती आणि मारवाडी या कम्युनिटीचा वर्चस्व आहे आजही. पण त्यातही कुठेतरी त्यांना मात देत, शह देत मराठी तरुण पुढे चालला आहे. हे सगळं समजल्यानंतर त्यांच्याकडून मी काही गोष्टी समजून घेतल्या आणि नंतर मला असं वाटलं की sharemarket हा सुद्धा एक असा व्यवसाय आहे की ज्यात मराठी तरुण आपला झेंडा यशस्वीरित्या रोवू शकतो. फक्त त्याला योग्य गायडन्सची गरज आहे, त्याला योग्य पद्धतीनं हा जो काही पैसे कमवण्याचा एक मार्ग आहे तो कसा वापरायचा हे समजलं पाहिजे. यासाठी कुणीतरी त्यांच्या खांद्यावर हात ठेवणं गरजेचं आहे. आणि त्याच विचारानं माझे मित्र स्वप्नील शिर्सेकर आणि मी आम्ही असं मिळून श शेअर बाजाराचा हा एक नवीन उपक्रम सुरू केला होता. याचे दोन सेमिनार्स आम्ही घेतले. पहिला सेमिनार झाला तो स्टॉक एक्सचेंजसमोर Das Alcove Centre म्हणून एक बिझनेस सेंटर आहे तिथे, आणि त्यालाही तुफान प्रतिसाद मिळाला. तिथे ज्या लोकांची इच्छा याय येण्याची होती पण तिथे मर्यादित सीट्स असल्यामुळं उरलेल्यांना आम्ही नंतर ठाण्याच्या सेशनमध्ये अकॉमोडेट केलं. असे दोन सेशन झालेले आहेत ऑलरेडी. त्यानंतर त्यातून जी मंडळी पुढचं म्हणजे ज्याला ॲडव्हान्स आपण नॉलेज घेण्यासाठी जे ॲडव्हान्सचा कोर्स आहे ते वेबिनार्सच्या माध्यमातून सुरू झालेत. तेही दोन सेशन झालेत वेबिनारचे, रेग्युलर होतात, म्हणजे दररोज असतात ते रात्री, आणि ते ऑनलाईन असतात, आणि त्यालाही उदंड प्रतिसाद आहे.
अतिशय उत्तमरित्या एक यशस्वी उद्योजक तोही शेअर बाजारच्या माध्यमातून घडवण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि त्याला मिळणारा प्रतिसाद, जे शिकतायत त्यांच्याकडून जे केले जाणारे प्रयोग आहेत आणि त्यात त्यांना मिळणारं यश हे पाहता, जे काल मी प्रत्यक्ष त्या वेबिनारमधल्या सगळ्या प्रशिक्षणार्थींशी बोललो, त्यानंतर मला जे समजलं आहे, मला वाटतं की अजून एक सेमिनार जो बऱ्याच लोकांना हवा होता, ज्यांच्याकडून मागचे दोन सेमिनार्स हुकलेत थोडक्यात, त्यांना येता आलं नाही काही कारणाने, त्यांच्यासाठी एक सेमिनार आम्ही पुन्हा आयोजित केला आहे, तोही Mumbai त त्याच दास सेंटरमध्ये, दास बिझनेस सेंटरमध्ये, जे शेअर बाजार शेअर मार्केटच्या अगदी समोर आहे. कारण जिथून आपल्याला ऊर्जा मिळते त्या मार्केटमध्ये गुंतवणूक करायची, त्या शेअर मार्केटकडे बघत बघत शिकण्याची मजा काही और आहे आणि म्हणून आम्ही ते स्थान निश्चित केलं होतं पहिल्या सेमिनारसाठी. याही वेळेला येत्या शनिवारी म्हणजे दहा तारखेला, दहा ऑगस्टला दुपारी अकरा वाजता हे सेशन सुरू होईल, साडेपाचपर्यंत चालेल आणि त्यासाठी जी काही नोंदणी करायची आहे त्याबाबतची सविस्तर माहिती, कोणत्या क्रमांकावर संपर्क साधायचा आहे, काय करायचं आहे, हे तुम्हाला मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळं इत्यंभूत देत आहे. जर तुमची इच्छा असेल अजूनही, म्हणजे ज्या तीस एक लोकांनी या सेमिनारचा लाभ घेतला आहे त्यातले जवळपास सोळा सतरा लोक वेबिनार्सकडे वळलेत, ॲडव्हान्स शिक्षण घेत आहेत आणि दोन दिवसांच्या वेबिनार्सनंतर त्यातले काही मंडळी एवढी एक्सपर्ट झाली की त्यांनी मागच्या दोन दिवसात ज्या पद्धतीने sharemarket ढासळलेलं असतानाही बऱ्यापैकी गुंतवणूक करून पैसे कमावले, त्यांचे अनुभव मी काल ऐकल्यानंतर मला खरोखरच अभिमान वाटला की आपण काहीतरी एक स्तुत्य काम करतोय आणि या कामाला आकार परिवार नेहमीच सा म्हणजे ज्याला साथ सहकार्य म्हणतो ते देत आलेलं आहे आणि तुमची साथ, तुमचं सहकार्य यापुढे लाभेल. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, तसंच म्हणत आपण एकमेकांचा हात धरून पुढे चाललेलो आहोत. याही सेमिनारला ज्यांना यायचं आहे त्यांनी यावं आणि ह्या संधीचा लाभ घ्यावा. मराठी माणसाने आपला जो भगवा झेंडा जो आहे तो एक ना एक दिवस या शेअर बाजाराच्या मार्केटवर फडकवायलाच हवा आणि त्यासाठी चाललेला खटाटोप आहे. पुन्हा विनंती करतो, या शनिवारी दहा तारखेला एक सेमिनार श शेअर बाजाराचा आम्ही वाट पाहतोय. ज्यांना एनरोल करायचं त्यांनी ताबडतोब खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधावा आणि जी काही नाममात्र फी आहे ती भरून या सेमिनारला आपली उपस्थिती नोंदवावी. पुढचे जे परिणाम आहेत, शेअर बाजारात कशी गुंतवणूक करतात, काय करतात, त्यातून कसा फायदा मिळवायचा आहे, तो तुम्ही स्वतः प्रत्यक्ष अनुभवावा ही माझी इच्छा आहे. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि मराठी तितुका मिळवावा, हिंदू धर्म वाढवावा हे विसरू नका. धन्यवाद.